O S news, प्रवाह सत्याचा.
गेल्या एकोणावीस वर्षांपासून साई भक्तांना अडचण येऊ नये यासाठी शिर्डी ग्रामस्थांनी पिंपळवाडी रस्ता हा श्री साईबाबा संस्थानला सहकार्य करत वापरास दिला होता. मात्र आता साई भक्तांसाठी दर्शन रांग सुरू झाल्यानं हा रस्ता आता खुला करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात होती आणि त्याच अनुषंगानं आता हा रस्ता खुला करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नानं तसंच मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या आदेशानं हा रस्ता खुला करण्याचं काम होत आहे. त्यामुळे आता पिंपळवाडी रस्त्यावरील ग्रामस्थ व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचं शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी सांगितले. हा रस्ता खुला करण्याचं काम सुरू झाल्यानं माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर आबा गोंदकर, सुजित गोंदकर, सचिन शिंदे, माजी नगरसेवक अशोक गोंदकर, बाबासाहेब कोते, प्रतीक शेळके, हरीश थोरात, जैन फुटरमल, प्रवीण गोंदकर आदींनी पिंपळवाडी रस्ता खुला करताना पाहणी केली आहे.
अनेक गेल्या अनेक वर्षापासून पिंपळ पिंपळवाडी रोड हा बंद होता आणि पिंपळ रोड जे पूर्वी भागातले जे लोक होते हे देखील ह्या रस्त्यामुळं ग्रस्त झालेले होते. आज मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमचे नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या सूचनेने, यांच्या आदेशाने हा आज आपण बघतोय की हा सगळा रोड या ठिकाणी चालू होतोय. संस्थांनीतले सगळे बॅरिगेट असतील, इथले स्ट्रीट असतील, हे सगळे काढून घेत आहे. मी प्रामुख्याने विखे पाटलांची या कुटुंबाचे गावकरी वतीने आभार मानतो का त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा पूर्व भागातला विकास जो खंडित झाला गेला एकोणीस वर्षापासून तो आज या ठिकाणी मोकळा दिसत आहे. खूप मोठ्या आनंदाची बाब आहे आणि सगळ्या इथल्या पूर्व भागातले सगळे जे व्यवसाय आहे याच्यामध्ये खूप मोठं आनंदाचं वातावरण या ठिकाणी सगळ्यांमध्ये दिसत आहे.
की हा जो पिंपळवाडी रस्ता आहे हा गावाला पूर्व भागासाठी जाण्यासाठी हा फार अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि हा अनेक वर्षापासून साई भक्तांच्या सुविधेसाठी हा रस्ता संस्थांनी साई भक्तांच्या सुविधेसाठी त्याच्यावर एक शेड टाकलं होतं आणि त्या ठिकाणी दर्शन रांग त्यावेळी सुरू केली. मुळात साई भक्तांची सुविधा करण्याबद्दल शिर्डी ग्रामस्थांचं काहीही म्हणणं नसतं. शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी नगर परिषद ही सातत्याने साईबाबा संस्थाला सहकार्यच करत आलेला आहे. परंतु हा जो रस्ता आहे हा पिंपळ रोड म्हणून जो काही प्रचलित आहे आणि हा पिंपळी रुई अगदी पुंताळापर्यंत हा रस्ता हा रस्ता जो पिंपळ रोड शिंगणापूरला हा रस्ता, तर हा रस्ता त्याला जवळजवळ एकोणीस वर्ष झाले, जवळजवळ एकोणीस वर्षापासून हा रस्ता ह्या ठिकाणी बंद होता. शिर्डी ग्रामस्थांची त्यावेळेला कुठली तक्रार नव्हती, आजही नाही. परंतु आता दर्शन रांग झाली. दर्शन रांगेच्या माध्यमातून या पिंपळी रस्त्याला ब्रिज केला आणि मंदिर परिसरामध्ये आता ही भक्त दर्शनाला जाऊ शकतात. म्हणून हा रस्ता तातडीने रिकामा करावा, मोकळा करावा, रहदारीसाठी खुला करावा, अशी प्रमुख मागणी ह्या सर्व ग्रामस्थांची होती. पण तरी हा याला विलंब होत होतोय असं लक्षात आल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन साईबाबा संस्थाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची चर्चा केली, शिर्डी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांची चर्चा केली. ठीक आहे, मधल्या काळात दर्शन रांगेची व्यवस्था नव्हती म्हणून शिर्डी ग्रामस्थांची काही तक्रार होती, परंतु आता दर्शन रांग झाली, सुरू झाली. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते या दर्शन रांगेचं भक्तांसाठी लोकार्पण करण्यात आलं. तरी सुद्धा हे शेड काढण्यात येत नव्हतं, हा रस्ता खुला करण्यात येत नव्हता. आता हा रस्ता या ठिकाणी आता त्याचे बॅरिगेट हे सगळे खोलण्यात आलेले आहे. आताच माननीय मुख्याधिकारी दिघे साहेबांची आम्ही सर्व मान्यवर म्हणजे बाबासाहेब कोते पाटील आहेत, आपले मार्केट कमिटी सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आहेत, माजी उपनगराध्यक्ष सुजितदादा गोंदकर आहेत, भाजपचे शहराध्यक्ष सचिन शिंदे आहेत, माजी नगरसेवक अशोकराव गोंदकर आहेत, बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ही चर्चा मान्य दिघे साहेबांनी आम्ही चर्चा केली, आता फोनवर बोललो, सुजितदादांनी फोन लावला आणि त्यांनी सांगितलं की चर्चा मान्य उपकार्यकारी अधिकारी चर्चा झालेली आहे. आता ते प्राथमिक हे सगळं मोकळं करून रस्ता खुला करतायत आणि शेड सुद्धा तुम्ही या चर्चा बघून घ्या असं मुख्याधिकारी त्यांनी सांगितलं आणि तुम्ही म्हणता असाल शेड सुद्धा काढून टाकतो असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी आदेशाचं पालन संस्थान करतंय, करावं एवढीच आमची शिर्डीकरांची विनंती आहे. आणि हा रस्ता इथं येणाऱ्या फक्त शिर्डी ग्रामासाठीच नाही, ग्रामस्थांसाठीच नाही, तर येणाऱ्या साहेब भक्तांना सुद्धा मोकळ्या मनाने फिरता आलं पाहिजे. मंदिर परिसरात बाजूला फिरता आलं पाहिजे. सगळेच रस्ते बंद, सगळीकडे बॅरिगेटिंग, हे काही बरोबर नाही. सुरक्षेचं कारण असलं तरी शेवटी भक्त बाबा दर्शनासाठी येतात, त्यांना खुलेपणाने मोकळेपणाने फिरता आलं पाहिजे, ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे. लवकरात लवकर हा रस्ता खुला करावा एवढीच आमची मागणी आहे. आणि आता संस्थान ते खोलतंय, ओपन करतंय, लवकर करावं एवढीच आमची विनंती आहे.
प्रतिनिधी Devidas Kharat, O S news, Shirdi. खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.